नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सन मराठी वाहिनीवरील नावाजलेली गाजलेली अशी मालिका कन्यादानच्या सेटवर आपण आलो आहोत आणि याच मालिकेमध्ये एक नवीन धमाकेदार एंट्री होणार आहे वंदू आत्याची. तर माझ्यासोबत ती व्यक्तिरेखा आहे. डायरेक्ट जाऊया आपल्या त्या वंदू आत्याकडे. निर्मिताई, तुमच्या सगळ्यांचं तुझ्या सगळ्यांचं स्वागत. आमच्या प्रेक्षकांकडून खूप साऱ्या शुभेच्छा तुला, तू नवीन एकदा येतेस.
Thank you, thank you.
अं, ताई, मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा वाटेल की खूप अं, महिन्यानंतर किंवा खूप एका फेज नंतर तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला मालिकेमधून दिसून येणार आहात. काय काय आहे डोक्यामध्ये विचार?
नाही, काय आहे ना की अं, मालिकेमध्ये काम करणं हे खूप मोठा टास्क असतो आणि ते अ, खूप पेशन्सचं काम आहे. मला ह्या सगळ्या जे मा- जे लोक, जे कलाकार, जे टेक्निशियन्स जे मालिका करतात, दररोज शूटिंग करून घरी जाऊन झोपून पुन्हा सकाळी तिकडे येऊन परत शूटिंग करायचं, हे जे वर्षानुवर्ष करतात त्यांचं मला खूप कौतुक वाटतं. आणि माझं असं म्हणणं आहे की माझं तो पिंड नाही, माझं ते टेम्परामेंट नाही आहे की अस- असं अशा पद्धतीने सातत्याने काम करणं. म्हणजे नाटकात रोज प्रयोग असेल तर मला मला जमू शकेल, कारण ते तीन तासाचा प्रयोग असतो, भले त्याच्यात एनर्जी जास्ती लागते कारण ते लाईव्ह शो आहे, पण ते मला अ, होऊ शकतं.
हो, होय.
पण हे करण्याचं टेम्परामेंट नाही आहे माझं एवढं काम करण्याचं, त्यामुळे मी अशी सतत नाही सोप, डेली सोप किंवा काहीच मालिका कर करत. पण इथे करण्याचं कारणच टोटली वेगळं आहे. या सिरियलचा जो निर्माता आहे विद्याधर पाठारे, तो माझ्या पहिल्या सिरियलचा गंगूबाई नॉन मॅट्रिकचा निर्माता आहे.
हम्म.
आणि विद्याला मी कुठल्याच गोष्टीसाठी नाही म्हणू शकत नाही. आणि जेव्हा विद्याने मला सांगितलं की या सन टी व्हीवरच्या कन्यादान मालिकेसाठी करायचं आहे, तर मुळात आधी अ, वर्षभरापूर्वी सन टी व्ही आलंय आणि ते खूप छान पॉप्युलर होत आहे आणि त्याच्यावरची नंबर वन असलेली ही सिरियल आहे कन्यादान. आणि अ, जो मला रोल ऐकवला गेला, कॅरेक्टर ऐकवलं गेलं, ते पण छान होतं, म्हणजे मला आवडेल असं होतं. सो नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं, म्हणून मी हे, अ, हे जे कॅरेक्टर एक आठवड्यासाठी वगैरे आहे ते करायला होकार दिला. आणि आता दोन दिवस मी शूटिंग करते तर मला खूप मज्जा येते हे कॅरेक्टर करायला.
याच मालिकेमध्ये तुमची जुनी मैत्रीण सुद्धा तुम्हाला भेटली आहे.
हम्म.
बघ, काय सांगशील त्यांच्यासोबतचं तुमचं बॉन्डिंग, तिच्यासोबत तुझी सेटवर मजा वगैरे काय आहे?
हा, म्हणजे आता दोन दिवस खूप मजा केली.
म्हणजे
सगळे जेवणाचे डबे घेऊन आले होते, सगळ्यांबरोबर जेवण शेअर केलं. आज तर मी जेवण नको म्हणत होते की यार खूप खाल्लं जातंय, नको नको, मला आत्ता काही नको आहे. तर ह्या सिरियलचा जो दिग्दर्शक आहे आपला वैभव चिंचाळकर, तो आला माझ्या रूमवर, ताई चला ना.
मी डबा घेऊन आलोय, काजूची उसळ आहे, सांग कसं कंट्रोल करायचं माणसाने. बरं मी म्हटलं अरे मी सगळ्यांना सांगितलं मला आता काही खायचं नाही आहे, मी नाही येत आहे. म्हणून मी रूममध्ये बसून होते, कारण टेबलवर गेलं ना की काहीतरी खाणं होतं, म्हणून मी रूममध्ये बसून होते.
खाणं होतच.
तर तो म्हणाला काजूची उसळ आणले, चला चला. म्हटलं बरं चल येते. टेबलवर येऊन बसले, काजूची उसळ घेतली तर त्यांनी एक डबा पुढे केला ज्यात पुरणपोळी होती. मी म्हटलं हे असं रोज जर खायला घातलं तर संपलेच मी.
बाण बाण फुटला मग असा.
मग खाल्लं ते, काय करणार. पण खूप छान फॅमिली आहे, म्हणजे स्क्रीनवर सुद्धा आणि स्क्रीनच्या मागे सुद्धा खूप छान रिलेशन्स आहेत या सगळ्यांची, आणि ती वर्क होतात स्क्रीनवर. स्क्रीनवर आपण जेव्हा बघतो ह्यांच्यातलं बॉन्डिंग, ते मागचं बॉन्डिंग चांगलं असलं ना की ते चांगलं दिसतं स्क्रीनवर.
चांगलं दिसतं सुद्धा. सो धन्यवाद निर्मिती, पुन्हा एकदा आम्हाला मी तुम्हाला मालिकेमध्ये बघणार आहे. So all the very best आणि thank you पुन्हा एकदा आमच्या भेटीला आल्यामुळे.
Thank you, thank you so much, thank you.